हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता आम्ही चाललेलो आहे मेल्यामध्ये. मग आमच्या इथं मंगळ मंगळवारचा नाही मेला बसलाय, कामोठ्याचा महोत्सव म्हणून आहे, तर ते बसलेले आहे, तर त्यासाठी आम्ही चाललेलो आहे. काय झालं? तर तिकडून रुपाली येणार आहे, इकडून आम्ही चाललोय. मिस्टर काही येणार नाहीत कारण ते गेलेले आहेत बाहेर, त्यांच्या मित्राच्या कोणाचं तरी लग्न आहे, तर त्यासाठी गेलेले आहेत. तर आम्हाला सांगितलं की तुम्ही जा, आणि शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. आज सॅटर्डे, उद्या संडे, तर उद्या भरपूर गर्दी असेल, तर त्याच्यामुळे आम्ही आजच चाललेलो आहे. पोरांना घेऊन चालले मी. तिकडून रुपाली आणि भाऊजीन ते येतील सगळेजण, आणि आम्ही इकडून. चल समीक्षा, झालं का?
मम्मीची हाईट माझ्यापेक्षा छोटी आहे.
वेदांत पाय खाली. वेदांत दीदी ऐ चल ना, ते तिकडचं लावून घे सगळं. तर आता आम्ही चाललोय, चला बाय बाय. पाण्यामध्ये आम्ही कशात बसणार आहे? समीक्षाला तर उगाच म्हणजे तिला यायचं नाही, पण मी उगाच चालवलं तिला. एकटी कशी राहणार, त्याच्यामुळे आपली घेऊन चालले. चला.
कोण कोण येणार आहे? काय काय
ओ पाणी पिऊ दे थांब मला आधी. तुम्हाला प्यायचं का पाणी? पाणी वगैरे पिऊन जाते. हे पोरं असेच चाललेत. चलो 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 फास्ट चल वेदांत.
मम्मा, मी ह्याच्यात बसणार हा? बाहेर बसणार.
हो हो. तर मेल्यामध्ये गेलो काही काही दिवसापासून, म्हणजे दहा दिवस आमच्या इथं मेला असतो, तर शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. आम्ही गेलो खरं, पण ना कशात बसावं, कुठं काय करावं हेच कळत नव्हतं. कारण म्हणजे आम्हाला दोघींना बसायचं होतं, मोठ्या पाळण्यामध्ये नव्हतं बसायचं, पण माझा मूड पण नव्हता बसायचा कोणत्या पाळण्यामध्ये. पण बळच आपलं म्हटलं की चला एन्जॉय करूया थोडंसं, मुलं वगैरे पण हे करतील, त्यांना एकटी असल्यावर काय नाही वाटत मला हे करायला. पण ते नव्हते, तर त्यांना मी म्हटलं होतं की आले की या, मग आपण बसूया कशात तरी. पण तरी पण रुपाली म्हणली की ताई चला आपण बघूया, आपण बसूया ना. तर एकदम छान छान असा मस्तपैकी मेला सजला होता, छान ह्याच्यामध्ये गेलेलो आम्ही खूप दिवसापूर्वी बसलो होतो. तर हे खूप डेंजर वाटत होतं, हे सगळं असं उलटं पलटं होतं. तर मेल्यामध्ये मला काही काही माझ्या व्ह्युअर जे आहेत ते पण भेटल्या होत्या. तर छान वाटतं मला असं, म्हणजे तुम्ही भेटता वगैरे, आम्ही तर नाही तुम्हाला ओळखत, पण तुम्ही ओळख दाखवल्यानंतर आम्हाला खूप छान वाटतं की हा हे आहेत बाबा आणि छान बोलतात वगैरे. तर खूप वेळ खूप जणी मला आम्हाला बोलल्या, सात आठ जणी आम्हाला भेटल्या आणि त्या बोलल्या, छान वाटलं. तर आता आम्ही तिकीट घेत होतो, कोणत्या ह्यात घ्या बसावं काही कळत नव्हतं, पण फायनली झालं क्लिअर. आणि मग गेलो तर तिथं ऑनलाईन नव्हतंच, कारण मी ना फक्त दोनशे रुपये घेऊन गेलते, कारण गेल्या वेळेस माझे पाचशे रुपये हरवलेले त्याच्या मेल्यामध्येच. आणि त्याच्यामुळं ना म्हटलं की नकोच बाबा. आणि मी म-, मोबाईलच्या मागं दोनशे रुपये ठेवले होते आणि म्हटलं की न, नाही का मेल्यामध्ये जे, अ, असतंच की ऑनलाईन, आता सगळीकडे ऑनलाईन आहेत, पण आम्हाला जिथं बसायचं तिथं ऑनलाईन तिकीटच भेटाना, म्हणजे ऑनलाईन नव्हतं तिथं आणि पैसे जास्त व्हायचे. तर मग शेवटी एक ठिकाणी सापडलं आम्हाला जिथं ऑनलाईन होतं,
त्यांच्या इथं गॅप आहे.
गॅप है
मग आम्ही तिकीट वगैरे घेतलं आणि आता आम्ही च-, बसलेलो आहे.
तू आतमध्ये बसती.
हाँ, इधर थोड़ा सा लो ना, यहाँ पे गैप है, बैठना नहीं आ रहा है. वेदांत बस आतमध्ये बस ना तू.
अजून दोन बाकी आहेत.
वेदांत कसं वाटतंय तुला? रुपालींचे मागे पुढे.
अजून हाय बाकी आहे.
रुपालीने असं केलंय माग कॅमेरा असं केलंय.
तेव्हा कसं तरी वाटत होतं, पूर्ण पडतंय.
हो लय डेंजर वाटलं बाबा, लय डेंजर, एवढं डेंजर बाबा खरंच. आले तुये पप्पा पण आले बाबा आमच्या.
माझे कान लाल लाल लाल.
मज्जा वाटलं ना रुपाली, तू किती वाटलं?
मला तर काहीच नाही वाटलं, मी वरती बघत होते.
लय डेंजर वाटलं बाबा खरंच. एक वेगळा अनुभव होता माझा, खूप छान वाटलं ना पण.
काय खूप छान.
लय भारी वाटले, लय भारी, पण
किती मजा आली.
डेंजर होत.
मी डायरेक्ट तिथंच पूर्ण नाही चालतो ना मी.
झालं उतरा आता.
थांब की डायरेक्ट असं.
छान वाटलं, छान. लय डेंजर वाटलं, लय डेंजर. कसं वाटलं तुला?
लय डेंजर. माझं तर स्वामींचा जप चालू झाला.
इकडून स्वामींचा जप रुपालीचा चालू झाला. जे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
लय डेंजर आहे, लय डेंजर.
ती बाय तुझ्याकडे बघायला लागली ना.
ती बाई हसत होती माझ्याकडे. कानाच माझे कान बधीर झालं मुंग्या अशा.
अगं कानात वारा जे जात होता असं आपण हे करत होतो ना, कानातच वारा जायला लागलं. म्हणलं आता काय खरं नाही, मोबाईल माझा पडतोय खाली.
लय डेंजर. मला पण मोबाईलची भीती वाटायला लागली.
लय डेंजर हे दिसतंय तसं ना, छोटा पॅकेट बडा धमाका येतो हा वाला.
बिबट्याच पकडलं. छोटे पोरे कशी.
पायलट लेट कापली.
त्यात बसलेलो आम्ही लेडीज.
आपण एकदम ढिल्ला अंग सोडून बसलो ना, मग नसेल होत माझ्या मते.
आता नाही का jawa
आपण पॅक अंग करून बसतो ना.
अयो, उलट पॅक बसायचं, ढिल्ल सोडल्या मग तर गेलो खाली इकडं.
असं वाटतंय पुढे गेलं.
हा, परत
तर आता चला, आम्ही अजून काय काय बघायचं बाकी आहे, कुठं कुठं जायचं बाकी आहे, मग आम्ही
जाऊ मग अजून यांचं बघू.
काय त्यांचं बघायचं.
तर या रातगाडग्यामध्ये आम्ही बसलो होतो. आमच्या इकडं रातगाडगं म्हणतात याला. तर असं दिसताना छोटंसं दिसतंय हे, काय वाटत नाही, भीती वाटत नाही असं वाटत नाही, पण भ बसल्यानंतर अरे रे रे, जेव्हा ते गोरगोर फिरतंय तेव्हा असं वाटतंय की नाही तुम्हाला. तर रुपालीला पहिल्यांदा वाटलं की म्हणजे काय नाही वाटणार ना एवढं, असं तिला असं वाटलं. पण नंतर जेव्हा काय ते मी त्यातमध्ये बसल्यानंतर जेव्हा सुरू झालं, अरे रे रे रे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तिचं जपच चालू झालं आणि मोठमोठ्याने ओरडत होती जोर जोरात, आणि मी पण ओरडत होती. पण आम्हाला काय ते शूट करता आलं नाही. तर म्हणलं एन्जॉय करायचा की ते शूट करत बसायचं, त्याच्यामुळं आम्ही काय ते शूट नाही केलं. पण खूप छान वाटलं आम्हाला. आणि पोरं पण त्यात आमच्या सोबतच बसलेले आणि वेदांत सरकायचा माझ्याकडं आणि अशी वाटायची भीती. तर ह्यासाठी मला माझे मिस्टर सोबत पाहिजे असतात की ते आपण सेफली बसतो आणि ते एकदम छान आपल्याला सांभाळून घेतात नाही का. कडेला बसल्यावर काय भीती नाही वाटत, पण ते नसल्यावर मग टेन्शन येतं. त्याच्यानंतर मग आम्ही बाकीचं पण फिरायला गेलो, म्हणजे बाकीचं खायला वगैरे गेलो. इकडं कार्यक्रम वगैरे चाललेला. मग आमचं चाललं होतं की काय खायचं काय खायचं, पण खूप महाग आतमध्ये, खूप म्हणजे खूप महाग. जसं बाहेर असतं ना त्यापेक्षा जास्त महाग आहे, डबल टिबल. तर त्याच्यामुळे जास्त काय आम्ही खाल्लं नाही, बाहेरच आम्ही खाल्लं. तर इथं चाललं होतं त्यांचं, कारण कामोठ्याचा महोत्सव होता, तर त्याच्यामुळं ते गाणी वगैरे चालले होते. आम्ही काही जास्त ते बघितलं नाही, पण झालं. तर माझे मिस्टर पण लग्नाहून आले होते, अर्ध म्हणजे लग्न झाल्यानंतर आले ते. आणि त्यानंतर आता आम्ही फिरलो थोडंसं, मग घरी गेलो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका.